उरण नगरपरिषदेच्या निवडणुकीचा निकाल उद्या लागणार असून मतदारांनी कोणाला पसंत केलं आणि कोणाला नापसंत केलं हे उद्या म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. निकाल शांततेत पार पडावे, निकालानंतर कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी विरेश मोडखरकर यांनी घेतलेला आढावा.
दोन डिसेंबर रोजी नगर परिषदा निवडणुका पूर्ण झाल्या आहेत आणि एकवीस डिसेंबर म्हणजे उद्याच्या दिवशी या मत निवडणुकांची मतमोजणी पूर्ण होणार आहे आणि यासाठी पोलिसांकडून असेल किंवा प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे. आपण आहोत उरण नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये. आपण जर या ठिकाणी बघाल तर उरण नगर परिषदेचं कार्यालय या ठिकाणी दिसतंय. याचबरोबर पोलीस बंदोबस्त आहे. पोलिसांचं राज्य राखीव पोलीस बलाची गाडी आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यानंतर टेंट जे दिसतात ते उमेदवारांचे टेंट आहेत. उमेदवार या ठिकाणी दिवस रात्र पहारा देतात, त्यासाठी त्यांना थांबण्यासाठी ते टेंट त्यांनी लावलेले आहेत आणि त्याचबरोबर पोलिसांनी सुद्धा चोख बंदोबस्त उद्याच्या दिवसासाठी ठेवलेला आहे. यासाठी पाच पी आय आहेत तर पंधरा ए पी I या ठिकाणी बंदोबस्तासाठी असणार आहे, तर एकशे सहा हे पुरुष पोलीस असणार आहेत, तर त्याचबरोबर एकोणपन्नास महिला पोलीस या ठिकाणी बंदोबस्तासाठी असणार आहेत. उद्याच्या दिवशी म्हणजेच मतमोजणीच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याकडे विशेष लक्ष दिलं जाणार आहे. तर निवडणूक निर्णायक अधिकारी डॉक्टर उद्धव कदम यांनी सांगितल्यानुसार एकवीस डिसेंबर म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी दहा वाजता ही मतमोजणी सुरू होईल. जवळपास दोन तासाच्या वेळामध्ये हे ही जी मतमोजणी आहे संपूर्ण निकाल जो आहे हा पूर्ण होणार आहे. एकूण एकूण एकवीस जागा आहेत आणि एकवीस जागांवरती नगरसेवक पदांचा निकाल लागणार आहे. तर एक जागा जी आहे ती नगराध्यक्ष पदासाठी होती आणि त्याचा निकाल सुद्धा उद्या लागणार आहे. आणि त्यामुळे भाजप असो, महाविकास आघाडी असो किंवा शिवसेना उबाठा गट असो यांचा आता मतमोजणीकडे किंवा निकालाकडे आता जास्त लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर सामान्य नागरिकांनी नागरिक सुद्धा आपलं मत दिलेलं योग्य ठिकाणी गेलं का यासाठी आता उत्सुक आहेत आणि उद्या निकाल लागणार यासाठी लक्ष ठेवून आहेत. उद्या निकाल काय लागतोय आणि आपण दिलेलं मत योग्य ठिकाणी गेलं की नाही गेलं याकडे आता सामान्य माणूस लक्ष ठेवून आहे. नवराष्ट्रासाठी वीरेश मोडखरकर, उरण, रायगड.